मला माहिती आहे, मुंडे साहेबांनी राजकारणामध्ये जेव्हा जंग जंग पछाडलं, भारतीय जनता पार्टी ही आणि हे त्याचं कमळ म्हणून जेव्हा रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली, स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं, हा पक्ष एवढा असा डोले जंग वाढवला, तेव्हा या मुक्ताई नगरमध्ये पण खंदा समर्थक म्हणून खडसे साहेब त्यांना साथ देत होते. ते दिवस होते. मला रक्षाने उल्लेख केला की हो, राजकारणात बदल झालेला आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत झालेला आहे, पण जेव्हा कार्यकर्त्यांची वेळ येते तेव्हा धावून धावून जाणारा जो नेता असतो तोच खरा नेता असतो. आज मी रक्षाच्या पाठीवर शाबासकीची थाप देते, ज्याला रक्षाला 3 वेळा तुम्ही खासदार केलं, तिला मंत्री केलं आणि म्हणून आज ही निवडणूक लढण्याचं धारिष्ट तिच्यामध्ये आहे आणि तुमच्यासाठी काम करण्याची तिची इच्छा आहे. हो, मी म्हणले मी नेहमीच बाजू घेते. पहिल्यांदा मला आठवतं, डॉक्टर फडकेंना माहित असेल 14च्या तिकिटाचा किस्सा, तेव्हा सुद्धा रक्षा खडसेचं तिकीट हे गाजलेलं होतं. परत 19ला सुद्धा प्रीतम मुंडे रक्षा खडसे निवडून येणार नाहीत, निगेटिव्ह सर्वे, निगेटिव्ह सर्वे. मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं, हे बघा हे सगळे सर्वे, त्या दोघी मोठ्या मताने निवडून आल्या. आणि रक्षा प्रीतमताई माझ्यापेक्षा लहान आणि रक्षाला ते लहान बहीण मानते, म्हणजे रक्षा तर आमचं बाळच झालं, इतकं लहान, आणि तिने फार लहान वयामध्ये तिच्यावर हा सगळा व्याप आहे आणि तिचे खंदे समर्थक तुम्ही सगळे त्या पाठीशी उभे आहात. पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये महत्वाचा आहे. मला माझ्या एका मैत्रिणीने विचारलं, अगं तू एवढी का बडबड करतेय, तुझी थोडी निवडणूक आहे, तुझं कोणी उभं आहे का? म्हणलं अरे या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे, या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळेच आज रक्षा मंत्री आहे, मी मंत्री आहे आणि आम्ही आज एवढ्या मोठ्या पदावर आहोत, हे केवळ आणि केवळ माझ्या कार्यकर्त्यांमुळे शक्य आहे. तुम्ही माझा मान ठेवा, मला गुलाल उधळायची संधी द्या. रक्षाताई आम्हाला परत बोलवा जेव्हा तुम्ही मोठ्या मताने विजयी करा. आणि मी देवेंद्रजी फडणवीस सगळीकडे जाऊ शकणार नाहीत म्हणून मी त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द द्यायला आलेली आहे. रक्षा खडसेच्या मागे देवेंद्रजी फडणवीस ठामपणे उभे राहणार आहे. रक्षा खडसेच्या मागे म्हणजे या मुक्ताई नगरच्या मागे ते उभे राहणार आहेत आणि मुक्ताई नगरला विकासाची कधी कधी कमी पडू देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर तुमची आता ग्वाही दिलेली आहे, तुमच्या विकासाची त्यांना विडा उचलला आहे, तर आता काय मागे पुढे बघायचंय? उठा, 2 तारखेला सकाळी सकाळी स्नान विन करा, पूजा करा आणि गाठा मतदान केंद्र. मी अजून एक सांगणार आहे, आमच्या काही लोक असं वेगळा वाकडा प्रचार करतात. मला एक सांगायचंय, माझे वडील एक फार सेक्युलर लीडर म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी आम्हाला घरामध्ये कधी अंधश्रद्धा शिकवली नाही. मी श्रद्धावान आहे पण अंधश्रद्धावान नाही. जेव्हा गणपती दूध पितला, सगळे म्हणत होते, साहेब म्हणले माझा गणपती दूध पित नाही, पण ते श्रद्धा होती त्यांची. पण त्यांनी आम्हाला एक सांगितलं, धर्म आणि जात याच्या पलीकडे माणुसकी बघायला पाहिजे आणि